हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब ब्लॉगवरती. आज मला काही डेकोरेशनची ऑर्डर नव्हती, तर मला वाटलं थोडंसं फिरून यावं बाहेर. आज मी ठरवलं आहे की elpro mallमधून जाऊन थोडीशी शॉपिंग करू आणि दिवाने की दिवानियत मूवी बघू. त्या अगोदर आपण आता गाडीमध्ये पेट्रोल टँक फुल करून घेऊया. पेट्रोल भरल्यानंतर आपण निघलो आहे चिंचवड गावामध्ये. ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगते की elpro mall हा चिंचवड गावामध्ये आहे. मी एकटी अशीच कधी मॉलमध्ये गेलेली नाही आहे. मी आज फर्स्ट टाईम मी एकटी जात आहे. elpro मॉलच्या साईडलाच elpro international school आहे. हे राईट साईडला स्कूल आहे. त्याच्यानंतर आपण आता गाडी पार्क करायला जात आहे elpro mallमध्ये. तिथल्या गार्डने सांगितलं की लेफ्ट साईडला जा, लेफ्ट साईडला एंट्री आहे. इथे आपण पार्किंग टोकन काढून गाडी पार्क केलेली आहे. वीकडे असल्यामुळे आपल्याला लवकरच पार्किंग मिळाली, अशी लवकर पार्किंग मिळत नाही. आता मी elpro मॉलचे एंट्री गेटमधून जात आहे. हे आहे फर्स्ट फ्लोअर. फर्स्ट फ्लोअरवरती हे शॉप्स आहे. elpro mallमध्ये नेहमी काहीतरी डेकोरेशन केलेलं असतं. आज बघूयात आज त्यांनी काय नवीन डेकोरेशन केलेलं आहे. तर आज मी बघितलं की शिवाजी महाराजांचे किल्ल्यांचं त्यांनी देखावा केलेला आहे. अप्रतिम असं त्यांनी देखावा केलेला होता. या देखाव्याचा वरतून असा छान व्ह्यू दिसत होता. मी थोडा वेळ त्या देखाव्याचे डिटेल्स बघत होते. खूप छान प्रकारे त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर मी आले the Indian garage सेलमध्ये, पण मला जे पाहिजे होतं ते त्यांच्याकडं नाही मिळालं. हे सेकंड फ्लोअरला गेमिंग झोन आहे. इथं मसाज सेंटर पण आहे. इथे बाहेरच स्पायडरमॅन लावलेला आहे. गेम्समध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन इथं तुम्हाला अवेलेबल मिळतील. मी ज्यावेळेस लास्ट टाईम आले होते त्यावेळेस मी श्रद्धासोबत आले होते. दिवाने की दिवानियत बघायची होती, तर मी तिकीट चेक केले. नेक्स्ट शो हा 7 वाजता होता, तर मी ते प्लॅन कॅन्सल केला आणि आता मी म्हटलं थोडीशी भूक लागली तर काहीतरी खाऊन घ्यावं. हे सगळ्यात लास्ट फ्लोअरला फूड कोर्ट आहे. तर मी आता बर्गर घेणार आहे. या ज्या मॅडम आहेत त्या जर कोणाला ऑर्डर त्या डिस्प्लेवरून करता नाही आलं तर त्यांची हेल्प करतात. मलाही केली, मलाही लई आलं, मला जे पाहिजे होतं ते मला करता नाही आलं. माझी ऑर्डर आता रेडी झालेली आहे. मी मागवलेलं आहे बर्गर, फ्रेंच फ्राईज आणि कॉफी. मला कोक हे घ्यायचं नव्हतं, कारण थंडी आहे आणि कोक पिल्यानंतर परत सर्दी खोकला होईल म्हणून मी ते अवॉइड केलं. कॉफी मी फर्स्ट टाईम ही घेतलेली आहे.
बर्गर आणि फ्रेंच फ्राईज नो डाऊट चांगलेच होते. फर्स्ट टाईम मी असं मॉलमध्ये एकटीच येऊन एकटीच बसलेले आहे बर्गर खात, कोणाचीही कंपनी नसताना. कॉफी बिलकुलच चांगली नव्हती. मी थोडीशी टेस्ट केली, मला बिलकुल आवडली नाही, तर मी ती तशीच ठेवली. आता पोटपूजा झाल्यानंतर मी निघाले मी माझ्या घरी. आज मी पार्किंग जिथं लावली तिथल्या पिलर नंबर लक्षात ठेवल्यामुळे मला आज गाडी लवकर मिळाली. आज मॉलमध्ये एकटीच फिरल्यामुळे थोडंसं कमी मजा आली, पण ठीक आहे, चालतच राहतं. नेक्स्ट टाईम ज्यावेळेस मी elproमध्ये येईल त्यावेळेस आता श्रद्धाला घेऊनच येईन. रस्त्याने जात असताना माझ्या डोळ्यामध्ये अचानक तिखट घेतलं, त्यामुळे मी थोडीशी गाडी साईडला घेतली. थोड्या वेळ थांबल्यानंतर मी माझ्या घरी निघाले. 5, 5:30 आता वाजलेले आहे. ह्या मुलांची शाळा सुटल्यामुळे थोडीशी गर्दी होती इथं मुलांची. घरी जाता जाता अंधार झालेला आहे. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसं वाटला आहे व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.